अखिल भारतीय मानव सहाय्यता व आरोग्य सेवा समिती धुळे व धुळे शहर सकल नाभिक समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. धुळे शहरातील नाभिक समाज मंदिर, जुने धुळे मढी या ठिकाणी आज दिनांक 14 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात प्रामुख्याने स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी, अस्थिरोग, हाडांची तपासणी, हृदयविकार, विविध प्रकारच्या रक्त चाचण्या यासह विविध मोफत उपचार तपासणी शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत सेना महाराज यांच्या प्रतिमेसह जिवाजी महाले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून MD medicine, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जिनेंद्र जैन, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चेतन चौधरी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आकांक्षा बराकसे चौधरी, DMLTचे डॉक्टर संजय महाले, आरोग्य सेवा समिती धुळेचे अध्यक्ष अंकुश सोनवणे व धुळे शहर नाभिक विकास संस्था अध्यक्ष विलास तात्या सैंदाने, धुळे जिल्हा नाभिक दुकानदार संघटना संस्थापक अध्यक्ष युवराज वारुडे, धुळे शहर दुकानदार संघटना अध्यक्ष राहुल सूर्यवंशी, सचिव धुळे शहर दुकानदार संघटना सुनील सैंदाने आदींच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने समाज बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतला. तर कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर दुकानदार संघटना राहुल सूर्यवंशी, माजी अध्यक्ष दुकानदार संघटना नानाभाऊ वारुडे, जगदीश अहिरराव, विलास बोरसे, दिनेश महाले, भालचंद्र चित्ते, अमृत महाले, योगेश देवरे, शरद सैंदाने, पप्पू ठाकरे, ईश्वर सैंदाने, गणेश ठाकरे, सुनील सैंदाने, लक्ष्मण बोरसे, सुधीर महाले, भगवान चित्ते, गोपाल चित्ते, आबा सैंदाने, संदीप निकम, प्रमोद सोनवणे, संजय अहिरराव, चुनीलाल सैंदाने, बापूजी अहिरे, विलास देवरे, सुभाष सिरसाट, तसेच महिला पदाधिकारी, नाभिक महिला मंडळ अध्यक्ष सौ त्रिवेणीताई सोनवणे, मानव संहिता अभियानचे सौ शारदाताई सोनवणे, महिला मंडळच्या भावनाताई सोनवणे, संध्याताई सैंदाने आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी, समाज बांधवांच्या उपस्थितीत सदर शिबिर पार पडले.
प्रकारची जर अडचण आली दवाखान्याविषयी, तर आपल्याला एक आपला हक्काचा माणूस मिळालेला आहे, अंकुश भाऊ सोनवणे. त्यांची एक अशी टीमवर्क आहे की जेणेकरून ते आपला कुठल्याही प्रकारचा चाचणी असो किंवा अजून गंभीर आजाराचे स्वरूप असो, तो तुम्ही अंकुश भाऊच्या माध्यमातून तुम्ही काम करू शकता. आणि त्यांनी चांगला कार्यक्रम एक आपल्या समाजाला सुचवला, त्याबद्दल मी त्यांचा पुनश्च आभार मानतो.
व आरोग्य सेवा समिती, आमचे अत्यंत जिवलग मित्र अंकुश भाऊ सोनवणे, जे कायम आम्ही मेडिकल क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्रात सोबत असतो, त्यांच्या बाबतीत मी थोडक्यात तुम्हाला परिचय करून देतो. त्यांच्या संस्थेद्वारे फार मोठं कार्य आपल्या समाजात चाललंय, हे खूप कमी लोकांना आपल्या समाजात माहिती आहे. सर्वात अगोदर म्हणजे मी करोनापासून सुरुवात करतो. करोना काळात त्यांनी पोलीस विभागाची जबाबदारी त्यांनी शासनाकडून घेतली होती. तर पोलीस डिपार्टमेंटचे जितके काही स्टाफ होते, जेवढे काही नॉन टेक्निकल स्टाफ असो किंवा टेक्निकल स्टाफ असो, या सगळ्या स्टाफची जबाबदारी त्यांनी करोना काळात घेतली होती. त्यामुळे पोलिसांना एवढी मदत झाली त्यांच्या संस्थेची, तर त्यांना direct office to office, door step त्यांना सेवा दिली अंकुश भाऊ सोनवणे आणि त्यांच्या टीमने. म्हणजे कोरोनामध्ये जेव्हा सर्व रस्ते बंद होते, तेव्हा फक्त त्यांची गाडी फिरत होती. आणि अजून एक लेटेस्ट गोष्ट म्हणजे आता आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते त्यांच्या, आता तुम्ही जी बाहेर गाडी बघताय संस्थेची, त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला, तेव्हा आपण सगळे समाजबंधू उपस्थित होतोच. तर असं सगळं काम त्यांचं चाललेलं असतं. आणि अंकुश भाऊचे धुळे, मोहाडी अशा अनेक ठिकाणी कॅम्पचा प्रयत्न असतो. तर त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती की माझी जी मुलगी आहे, त्यांची सुकन्या काही दिवसापूर्वी सरांकडे ॲडमिट होती, तर ती सिरियस झाली होती. तिला त्यांनी सांगून टाकलं होतं की आता काही आमच्याकडे काही ऑप्शन शिल्लक नाही. परंतु दोघं Mr. and Mrs. Doctor Chetan Chaudhari sir व आपल्या डॉक्टर आकांक्षा चौधरी यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन डेंग्यू या आजारातनं या मुलीला बरं केलं. तर खरोखर परमेश्वराच्या आभार मानतो मी, एक पुनर्जन्म झाला तिचा. तेव्हापासून अंकुश भाऊंनी असं ठरवलं की आपण दोघं नवरा बायकोनी समाजासाठी जे जे काही करता येईल, जे पण काही करता येईल फुलं फुलाचं, त्याचाच एक प्रयत्न म्हणून त्यांनी समाजाचा पहिला कॅम्प आज आयोजित केला. परंतु वेळेचं मॅनेजमेंट बिघडल्यामुळे आपण सकाळची 10ची वेळ दिली होती, परंतु सर ऑपरेशन थिएटरला होते, सरांना पण बाहेर येता येत नव्हतं, त्यामुळे थोडंसं उपस्थित थोडी कमी झाली आपली. काय हरकत नाही, पहिला प्रयत्न अंकुश भाऊ, तुम्ही नाराज होऊ नका. अपयश यशाची पहिली पायरी असते, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. तुमच्या मागे तात्या सैंदाने, राहुल सूर्यवंशी, सुनील भाऊ सैंदाने असे व्यक्ती असल्यानंतर तुम्ही अजून हा कार्यक्रम चांगल्या स्वरूपात भविष्यात प्लॅनिंग करून घेऊ शकता. तरी अंकुश भाऊ सोडण्यासाठी परत सगळ्यांनी जोरात एकदा टाळ्या वाजवा. एवढं बोलून माझी गोष्ट.
यांना विनम्र अभिवादन करते. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, खास करून आपल्या आजच्या कार्यक्रमाचे मेन डॉक्टर चेतन चौधरी, अंकुश भाऊ सोनवणे, महाले सर, सगळेच आमचे मानापानाचे आहेत, तात्यासाहेब सैंदाणे, सुभाष शिरसाट आणि सर्व बंधू आणि भगिनी. अंकुश भाऊंनी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे अतिशय चांगला आहे आणि तुम्ही सारखं म्हणत आहात की गर्दी कमी आहे, गर्दी कमी आहे. गर्दी जरी कमी असली सुनील भाऊ, पण सगळे दर्दी लोक आहेत या ठिकाणी, त्याच्यामुळे कार्यक्रम चांगला होणार आहे. आणि बरीच गर्दी होती सर या ठिकाणी, पण वेळेच्या अभावी बरेच जण निघून गेले, तर काही हरकत नाही. असे आरोग्य शिबिर नक्कीच आपल्या समाजामध्ये झाले पाहिजे, पण त्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ या ठिकाणी हवी आहे. आणि एक शोकांतिका आहे, मी नेहमी स्पष्टच बोलत असते, एक शोकांतिका असते की मला बोलवलं नाही, मला तर माहितीच नाही, ही जी कारणं असतात ही कारणं मला वाटतं बंद करावी. आणि जेव्हाही आपल्याला माहिती पडतं की असा असा कार्यक्रम आहे तर तेव्हा सर्वांनी आवर्जून यावं. महिलांचा कार्यक्रम असतो तेव्हाही मी सगळ्यांना सांगते की तुम्ही तुमच्या बायकांना घेऊन त्या कार्यक्रमाला या, पण तिथे मी महिलांची उपस्थिती, आमची ही सर्व तरुण मंडळी आहे हे त्या ठिकाणी घेऊन येत नाही, तिचीही खंत मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि अंकुश भाऊ, तुम्ही आज जे हे शिबिर ठेवलेलं आहे तर पुढच्या वेळेस 2-4 महिन्यातच आमच्या महिला मंडळाकडून आम्ही हे शिबिर राबवू याची मी तुम्हाला ग्वाही देते. आणि मोठ्या प्रमाणात त्या शिबिरालाही तुम्हा सगळ्यांची साथ आम्हाला मिळावी ही अपेक्षा करते. आणि असेच आरोग्य शिबिर असो, वेगवेगळे कार्यक्रम वर्षभरात आपण सर्वांनी राबविले पाहिजे ही सगळ्यांना विनंती करेल. मनापासून जर आपण काम केलं, आता येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे तर आपली जी शक्ती आहे नाभिक समाजाची ही आपण सगळ्यांनी दाखवून दिली पाहिजे. आपली एकी किती आहे हे पण दाखवून दिली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाचं महत्व लोकांना पटेल. आणि जे फक्त आपला उपयोग करून घेतात राजकारणी लोक, आपली पोळी भाजून घेतात आणि आपल्याला नंतर वाऱ्यावर सोडून देतात, तर त्यांनाही कळलं पाहिजे की नाभिक समाज कुठेही कमी नाही, आमच्या महिलाही कुठे कमी नाही, आपल्या संख्या भरपूर आहे आणि आपण काय करू शकतो हे जर आपण समाजाला आणि या धुळे शहराला दाखवून दिलं तर निश्चितच आपली प्रगती होईल. येणाऱ्या काळात जर कोणी एखादा नवतरुण म्हणा, कोणाला जागा मिळाली, जर उभं राहिले तर त्या उमेदवाराला आपण सर्वांनी मिळून प्राधान्य द्यायचं आहे. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घ्यायची आहे. कारण एकही जर आपल्यामधला तरुण म्हणा किंवा महिला म्हणा त्या ठिकाणी निवडून आले तर निश्चितच आपल्या समाजाला त्याचा फायदा होणार आहे. म्हणूनच सर्वांनी एकत्र येऊन अशीच कामं करत राहावी. राहुल भाऊ, तुमचे पाच पांडव सगळे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मी कौतुक करते की पाच पांडवांच्या माध्यमातून तुम्ही चांगलं कार्य या समाजाला करून दाखवावं अशी मी तुम्हाला विनंती करते. असंच कार्यक्रम राबवत राहा. आमच्या महिलांकडून तुम्हाला नेहमीच प्रोत्साहन असेल, सपोर्ट असणार आहे. कसलाही तुम्ही सांगा, आम्ही नेहमी तत्पर राहू. आणि सर, तुम्ही तुमचा वेळ काढून आले त्याबद्दल आम्ही आमच्या नाभिक समाजातर्फे तुमचा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
कार्यक्रमाला आपण जे आहे ना प्रसिद्धी आहे ती व्हॉट्सअपद्वारे किंवा एखादा बॅनर लावून जर केली तर त्याला जास्त प्रोत्साहन आहे. आपली प्रसिद्धी कमी असते, त्यामुळे समाजातल्या काही लोकांना कळत नाही. आता मी नुकतंच आता आलो, माझ्या पुतण्या आहे, डेंटिस्ट आहे, तो म्हणतो काका मला जर तुम्ही बोलवलं असतं तर मी पण आलो असतो. दाताची तपासणी, लेडीजची लेडीज पण आहे त्याची मिसेस, तर लेडीजची पण आपण तपासणी करू. जर तुम्ही जर यापूर्वी असं जर मला शिबिर असेल तर मी येईल, माझ्याकडून काय सेवा असेल तर मी पूर्ण देईल. तर मला समाज बांधवांना ही विनंती करायची, असे काही असतील तर आपल्या समाजातले बी काही डॉक्टर असेल त्यांना बी आपण पाचारण केलं, आपलं काम आहे यावं, आले ठीक आहे, नाही आले त्यांचे स्वागत आहे. जसं आपल्यासाठी चौधरी साहेब कायम आपल्याकरता उभे राहतात, हे अंकुश भाऊचे एक श्रेय आहे की साहेबांना काम सोडून इथे यावं लागतं, याबद्दल मी तुमचे दिलगिरी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी एक सांगायचे आहे, आता शारदा नेत्रालयामध्ये जर आपण लेन्स वगैरे टाकली तर त्याच्यामध्ये एक कार्ड भेटतं, त्या कार्डाच्या 3 महिन्याच्या आत कोणाला बी फ्री आपल्याला डोळ्याचे ऑपरेशन करता येतं. जर कोणी महिला असेल तर आपल्याकडे ते कार्ड आहे, आपले जे वारुडे यात्रा कंपनीवाले, तर ते म्हणे का दादा म्हणे माझ्याजवळ कार्ड आहे, जर कोणी आपल्या महिला असतील तर त्यांना विनामूल्य तिथे होईल. तर मी आपल्या समाजामार्फत, आपल्या सर्वांमार्फत व आपल्या हितवर्धक संस्था तसेच विकास संस्थेचे अध्यक्ष तात्यासाहेब सैंदाणे व आमचे मंडळ तसेच महिला मंडळ यांच्याकडून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तसेच अंकुश भाऊला मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे डॉक्टर चेतन चौधरी सर बाल रोग तज्ज्ञ आहेत.
ते या शिबिराला उपस्थित झाले, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच डॉक्टर जितेंद्र जैन सर हे सुद्धा या शिबिराला अवचित उपस्थिती दिली, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. समाज बांधव, धुळे शहर विकास संस्थेचे अध्यक्ष तात्यासाहेब संधाने, दुकानदार संघटनेचे अध्यक्ष राहुल सूर्यवंशी आणि सर्व समाज बांधव इथे उपस्थित झाले असून कार्यक्रमाला थोडासा वेळ झाला, काही कारणाअभावी मी थोडीशी माफी क्षमा मागतो. संस्थेच्या माध्यमातून मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की संस्था ही 15 वर्षापासून जुनी संस्था आहे सर. या संस्थेच्या माध्यमातून आत्तापर्यंत बरेचसे उपक्रम आपण राबवले. ही संस्था 25 खेड्यामध्ये काम करत आलेली आहे आणि या संस्थेने बेरोजगार महिलांसाठी फार प्रयत्न केले. कोणाला शिवण क्लास, ब्युटी पार्लर, शिवण क्लास, नंतर मग कॅम्प्युटर प्रशिक्षण वगैरे अन्य पद्धतीच्या आम्ही योजना आम्ही खेड्यापाड्यामध्ये राबवण्याची सुरुवात केली आणि केली. रोजगारच्या माध्यमातून देण्याचाही प्रयत्न केला. मग 8 एक वर्षापूर्वी ज्या महिला आम्हाला सांगायचे किंवा आम्हाला काही तांत्रिक अडचण येत असता व आरोग्याविषयी वा, तर नंतर मग हे आरोग्य सेवा समितीचे गठन झाल्यामुळे आज मला एक अभिमान आहे, धुळे शहरामध्ये आरोग्य सेवा समितीमध्ये 75 डॉक्टर या कमिटीमध्ये समाविष्ट आहेत. धुळ्यातले 75 डॉक्टर या समितीमध्ये योगदान देत असतात. त्या सर्व प्रकारचे डॉक्टर हे मला योगदान देत असतात या संस्थेला. जे कोणी पेशंट आपल्यापर्यंत पोहोचतो, आम्ही त्या ठिकाणी पेशंटला तिथपर्यंत पोहोचण्याचं काम करतो. आता नवीन एक अभियान आम्ही सुरुवात केली असून एक चेतन सरांचं एक आम्ही एक हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी मोठे आम्ही एक मोठी योजना आम्ही सुरुवात करतोय काही दिवसामध्ये. त्याची तारीख आम्हाला आयुक्त साहेबांनी दिल्यानंतर त्या ठिकाणी मोठं हॉस्पिटल आपण ओपन केलेलं आहे. त्या ठिकाणी बरेचसे मोठं महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी तिथं चांगल्या पद्धतीने तपासणी केल्या जातील अल्पशा दरामध्ये आणि तो हॉस्पिटल आपल्या समाजासाठी अल्पशा दरामध्ये कशी तरी पद्धतीने आपण योगदान आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे त्या ठिकाणी. तर त्या दिवशी तारीख निघेल त्या दिवशी मी आपण समाजाला विनंती करतो त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहा, की जेणेकरून आपला एक योगदान मिळेल आणि हा कार्यक्रम आम्हाला चांगल्या पद्धतीने घडवता येईल. आणि पुढे जाऊन आज काळाची गरज आहे, प्रत्येक व्यक्तीला आजारपण येत असतं, म्हणजे प्रत्येकाजवळ पैसा हा कमी असतो. तर माझ्या कमिटीच्या माध्यमातून MRI scan, X-ray वगैरे रक्ताच्या अनेक प्रकारच्या चाचण्या आपण फ्रीमध्ये देत असतो.
काही ज्या ठिकाणी डॉक्टर आम्हाला सहकार्य करत असतात, जिथं ऑपरेशन होत असतं, लाखो रुपयाचे पैसे लोकांकडे राहत नाही, त्या ठिकाणी आपण पैसे आपण कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एक समाजाला आपण कुठेतरी चांगल्या ठिकाणी आरोग्य द्यायचा प्रयत्न करतोय आपण समाजाच्या माध्यमातून. ज्या लोकांना हाडांचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना ऑपरेशन सांगितलं असेल 2-2, 3-3 लाखाचं, तर असे एक मशिनरी आपल्याकडे आपण वीरभाई कोतवाल शिक्षण मंडळ आपलं देवपूरमध्ये त्या ठिकाणी आपण लाखो रुपयाच्या मशिनरी आणून ठेवलेले आपण. त्या ठिकाणी कोणतेही आजार असा, हाडांचा आजार असेल तर ऑपरेशन, बिना ऑपरेशन तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही तंदुरुस्त होऊ शकता. पॅरालिसिस झाले लोकांचे त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू शकतो, त्यांना आपण चालायला लावून दिलेले. आपण बरेचसे लोक त्या ठिकाणी येतात आणि बिना ऑपरेशन त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने थेरपी मशीनच्या माध्यमातून आपण तिथे लोकांना आपण देत असतो. प्रत्यक्ष तुम्हाला बघू शकता तुम्ही त्या ठिकाणी MRI सारख्या मोठमोठ्या मशिनरी, जेणेकरून तुमचं ऑपरेशन त्या ठिकाणी टाळू शकता तुम्ही आणि ते अल्पशा दरामध्ये आपण तिथं योगदान देत असतो. सरांशी मी बोललो, आपल्या चेतन सरांशी, किंवा येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आमचा समाज असो या इतर कोणताही समाज असो, त्या समाजाला आपलं काही देणं आहे बुवा, या नात्याने सरांनी होकार दिल्यामुळे त्यांनी पूर्ण हॉस्पिटल त्यांचं त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केला आहे आणि त्या ठिकाणी सर योगदान देणार आहे. तर मला विनंती आहे प्रत्येक दुकानदार बांधवांनी, जर आपण प्रत्येक येणारा एक गिऱ्हाईक असेल, हा एक गिऱ्हाईक म्हणजे सेवा आपण देतोय, त्यांना सांगायचा प्रयत्न करा या ठिकाणी व हॉस्पिटल आहे की त्या हॉस्पिटल अल्पशा दरामध्ये आपल्या ही योजना लागू होणार आहे. हॉस्पिटल हे अग्रसेन पुतळ्याच्या जवळच आहे, कौशल्य हॉस्पिटल बार बॅनर लावले आहे, त्या ठिकाणी बरेचसे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे, कोणकोणते फायदे तिथे मिळणार आहे बुवा. तर प्रत्येकाला विनंती परत मी करतो आणि येणाऱ्या काळामध्ये काही असेल अडचणी तर माझा तिथं नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला आवश्यक ती सेवा मी द्यायचा प्रयत्न करेन. आता जैन सर आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, जैन सरांनाही विनंती करतो, सर आजच्या कमिटीच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी आम्ही जातोय, त्या ठिकाणी आपण सेवा द्यायचा प्रयत्न करा. आणि जर पेशंट आलं तर त्या ठिकाणी पेशंट पाठवल्यानंतर मी एक विनंती करतो.
बिलकुल, तुम्ही नाव पाठवा, आम्ही लगेच
तेवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
त्यामध्ये प्रत्येकाला आपले काम कसं व्हावं, आपली दिनचर्या कशी चांगली जावी याच्याकडे दुर्लक्ष करून धावपळीच्या जीवनामध्ये जास्त लक्ष असतो. या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच लोकांना काही आजार असतो, जसं डायबिटीज झाला, हायपरटेन्शन झालं, कोणाची चरबी वाढलेली असते वगैरे हे असतं, तर लक्ष कोणाचं कमी असतं, कारण की आपल्याला घर बी बघायचं आहे, व्यवसाय बघायचा, सगळं बघायचं आहे. त्याच्यामध्ये कुठं कुठं दुर्लक्ष होतो, काही काही लक्षणं आपण टाळून देतो. तर हे न टाळता आणि आपल्याला मनात थोडी भीती असते, डॉक्टरांकडे गेलं रिपोर्ट सांगतील एवढं चिठ्ठी भरून आणि ते सगळे केलं, त्यात निघालं तर लिस्ट करून गोळ्या औषध घ्यायला लागतं. ही भीती न बाळगता प्रत्येकाने आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. थोडं काही जर तुम्हाला लक्षणं होत असतील, काही होत असेल त्याचं निदान करून घ्यावं आणि चांगलं गोळ्या किती कमी लागतील, त्याची दिनचर्या आपली कशी पाहिजे, आहार कसा पाहिजे, याच्याकडे लक्ष देऊन थोडंसं जीवन जगण्याचं गांभीर्य ठेवा. कारण की आता तुम्ही बघितला मागचा काळ कोरोनाचा, किती लोकांना त्रास झाला, काय झालं, पण ज्याची इम्युनिटी चांगली होती, प्रतिकारशक्ती चांगली होती, त्यांना काहीच झालं नाही, घरी एक गोळी पण लागली नाही. पण ज्यांची तब्येत नव्हती, प्रतिकारशक्ती नव्हती चांगली, त्यांना हॉस्पिटलला ऑक्सिजन घ्यावं लागले, ट्रीटमेंट पाठ घ्यावी लागली, त्याच्यानंतरही बऱ्याच लोकांना त्रास आहे. तर आताच्या दिवसामध्ये थोडंसं आपल्या तब्येतकडे लक्ष देऊन प्रतिकारशक्ती आपली कशी चांगली राहील आणि हे कसं चांगलं राहील त्याच्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. असं लेक्चर दिलं तर दिवस लागून जाईल आपल्याला, पण थोडंसं गांभीर्याने याच्याकडे लक्ष देऊन तुम्हाला जी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काही मदत लागली, काही लागली, बहुत आहेत तुमचे आहेत संबंधी, माझ्याकडे काही मदत लागली, काही मार्गदर्शन लागले, काही ट्रीटमेंट पार्ट लागली, तर तुम्ही कधीही मदत करायला तयार.
आणि येथे जमलेले सगळे नाभिक समाजाचे महिला पुरुष बांधव, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सगळ्यांना मी प्रथम नमस्कार करतो. तर माझा आणि अंकुश सोनवणे सर याचा परिचय सुमानशी ही माझी एक पेशंट तिच्या मार्फत आला आणि त्या पेशंटचा उपचार बराच क्रिटिकल होता आणि क्रिटिकल उपचार असल्यामुळे तेवढा पेशंटचा वेळ, आईवडिलांची काउन्सिलिंग आणि याच्यामध्ये साधारणतः एक 8, 10, 15 दिवसांचा पिरियड जातो. मग अशा क्रिटिकल पेशंटच्या ट्रीटमेंटमध्ये स्वाभाविकच फॅमिलीशी खूप चांगला परिचय होऊन जातो. त्यातून म्हणजे त्यांची धावपळ मुलीसाठी पाहून त्यानंतर हळूहळू जसं पेशंट रिकवर झालं तेव्हा योगायोगाने लक्षात आलं की त्यांचं समाजकार्य कोविड काळात सुद्धा त्यांचं ते काम होतं. मग त्याच्याशी परिचय आला आणि मग त्यांना कुठे कुठे मार्गदर्शन हवं होतं की अशा प्रकारे समाजासाठी किंवा शहरात इतर नागरिकांसाठी, मुलाबाळांसाठी काय आपल्याला आरोग्य सेवेच्या रूपाने काय करता येईल. तर मी पण एक मार्गदर्शन म्हणून त्यांना असंच म्हटलं की समजा एक डिपेंडंट वर्ग असतो, म्हणजे कुटुंबातील कुटुंब प्रमुखावर आधारभूत असलेला एक लहान बाळ आणि महिला यांना जर काही आरोग्याच्या समस्या असल्या तर त्यांना नक्कीच कुटुंब प्रमुखाला सांगावं लागतं, मला दवाखान्यात न्या, म्हणजे हे अवलंबून असतात. तर हा एक दुर्लक्षित भाग म्हणू शकतो आपण. त्याचप्रमाणे पिडियाट्रिक सारखाच एक जेरियाट्रिक मेडिसिन आहे की 40-50 वय वर्षानंतर तो पण एक जो वर्ग आहे त्यांना पण घरातल्या कुटुंब प्रमुखाला, प्रौढाला थोडंफार एक गायडन्स लागतं, मदत लागते की त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील तर तुम्ही त्यांचं जे आधी आरोग्य सेवेचं काम होतं ते थोडं पॅरालिसिस वगैरे होतं, तर त्यांना वाटतं शिबिर घेताना तुम्ही महिला आणि बालरोग याच्यावर काम करू शकता. जेरियाट्रिकसाठी जे जैन सरांचं पण त्यांना मार्गदर्शन मिळत आहे. तर मी पण त्यांना तेच फोकस दाखवलं की जेणेकरून आपल्याला नाभिक समाजातील समाज बांधवांसाठी आणि कुटुंबातील जे पण महिला बाल आरोग्य याची एक जबाबदारी म्हणून मी ही संधी बघतो आणि ती जबाबदारी मी स्वीकारतो आणि त्यांना आरोग्य सेवा समितीच्या मार्फत जे पण काही त्यांचं काम असेल किंवा समाज तुमच्या समाजाच्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याविषयी काही समस्या असतील, माझी वाईफ ती MS gynaec आहे, तिचं मुंबईतून शिक्षण, तिचं प्रॅक्टिस आहे. तर त्यामुळे म्हणजे क्रिटिकल ऑप्स, जेव्हा एखादा पेशंट क्रिटिकल असतो तर आपण हॉस्पिटल शोधत बसतो, धुळ्यात कुठे जास्तीत जास्त प्रभावीपणे उपचार आपल्याला मिळेल. तर माझा पण इंटरेस्ट तसंच पिडियाट्रिक क्रिटिकल केअरमध्ये आहे. म्हणजे लहान बाळांना ICU लागत असेल किंवा नवजात शिशु असतात, 1 दिवसापासून तर 3 दिवसापर्यंतच्या बाळाला काचेच्या पेटीत ठेवायचं असेल, व्हेंटिलेटर लागत असेल, तर माझी आणि वाईफची, आमची दोघांची प्रॅक्टिस क्रिटिकल केअरची आहे. कौशल्य हॉस्पिटलचं दालन आपणासाठी नेहमीच सेवेसाठी उपस्थित राहील. आणि
आहे, त्यासाठी तुमचे नंबर मला द्यायचा आहे. तर तुमच्या दोघांसाठी हा शेर: जो सफर इख्तियार करते हैं वही मंजिल को पार करते हैं, जो सफर इख्तियार करते हैं वही मंजिल को पार करते हैं. बस एक बार चलने का हौसला रखिए. चौधरी और जैन जैसे डॉक्टरों का तो रास्ते भी इंतजार करते हैं.
गाडी वगैरे नियोजन केलं, त्या गाडी मॅडमांनी केलं आणि जे प्रभाव कमी त्याचा आम्ही एक योजना आखली. तर आम्ही बरेचसे कार्यक्रम फवारणीपासून ज्याला डेंग्यू झाला असेल त्या व्यक्तीला, त्या मुलाला वगैरे, त्याला त्या ठिकाणी आपण घेऊन प्रयत्न केला. आपण आज मी समाजापुढे मी एक मांडण्याचा सांगतो, जर तुमच्या जवळ काय पाच एखाद्या डेंग्यू पेशंट आढळलं तुम्हाला, तर मला मी हेल्पलाईन माझी दिली, नंबर दिला आहे की तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा. सर्व महानगरपालिकेची आमची टीम, मी आमची गाडी वगैरे तात्काळ तुम्हाला सेवा द्या नेहमी उपलब्ध राहील की तुम्ही फक्त आम्हाला सांगायचं की आमच्या ठिकाणी आमच्या घरी हा पेशंट आहे बुवा. आणि येणाऱ्या काळामध्ये जास्त प्रमाणात डेंग्यूचा आपला प्रभाव दूर करायचा हवा. म्हणून मी डॉक्टरांना मी रिक्वेस्ट केली की सरांनी आम्हाला थोडंसं सहकार्य करायचं हवा.
आज दिनांक 10/3/2025 वार सोमवार रोजी धुळे शहर सकल नाभिक समाजाच्या वतीने मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात संपूर्ण धुळे शहर नाभिक समाजाच्या वतीने उपस्थिती लाभली व या ठिकाणी जे तज्ज्ञ डॉक्टर आलेले होते, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जिनेंद्र जैन, तसेच डॉक्टर चेतन चौधरी, डॉक्टर आकांक्षा बरकसे व सेवा समितीचे अखिल भारतीय मानव सेवा समितीचे अध्यक्ष अंकुश बोस सोमोने यांच्यामार्फत आज कार्यक्रम लावण्यात आलेला होता. या ठिकाणी मोफत शिबिराचा या शिबिराचा लाभ घेण्यासाठी धुळे शहरातील संपूर्ण नाभिक समाजाने या ठिकाणी लाभ घेतलेला आहे.
या शिबिराच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो, ज्या कोणी समाज बांधवांना तपासणी संदर्भात नावनोंदणी करायची असेल त्यांनी धुळे शहर दुकानदार संघटनेचे अध्यक्ष राहुल भाऊ सूर्यवंशी व अंकुश भाऊ सोनवणे यांच्याकडे आपली नावनोंदणी करायची आहे. जेणेकरून काही चाचण्या असतील, रक्त चाचणी असेल, तसंच काही हृदयविकारचे काही आजार असतील, तसेच काही बालरोगतज्ञ संदर्भातल्या ज्या काही शंका असतील त्याचं निराकरण करण्यासंदर्भात आज नावनोंदणी या ठिकाणी होत आहे. तर ज्या कोणा समाज बांधवाला नावनोंदणी करायची असेल त्यांनी नावनोंदणी करण्यासंदर्भात अवश्य फोन करावा, एवढं सांगून माझ्या दोन शब्द.